पिंपरी चिंचवड महापालिकेच्या स्थायी समिती अध्यक्षपदासाठी भाजपच्या नगरसेविका सीमा सावळे यांनी सोमवारी चार उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सावळे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. शुक्रवारी स्थायी समिती अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार असून साखर आयुक्त डॉक्टर बिपिन शर्मा हे पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. त्या बैठकीत सावळे यांच्या बिनविरोध निवडीची औपचारिक घोषणा करण्यात येईल. सीमा सावळे यांनी नगरसचिव उल्हास जगताप यांच्याकडे एकूण चार उमेदवारी अर्ज सादर केले. यावेळी आमदार व शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप, महापौर नितीन काळजे, माजी महापौर आझमभाई पानसरे, सत्तारूढ पक्षनेते एकनाथ पवार, प्रदेश सदस्या उमा खापरे, नगरसेविका आशा शेंडगे, नगरसेवक नामदेव ढाके, हर्षल ढोरे तसेच भाजपचे स्थायी समिती सदस्य उपस्थित होते. स्थायी समितीमध्ये सोळा सदस्य आहेत. त्यामध्ये भाजपचे सर्वाधिक दहा, राष्ट्रवादीचे चार, शिवसेना आणि अपक्षांचा प्रत्येकी एक सदस्य. स्थायी समितीत भाजपला निर्विवाद बहुमत आहे. त्यामुळे निवडणूक झाली असती तरी भाजपच्या सीमा सावळे यांचा विजय निश्चित होता. पुरेसे संख्याबळ जास्त नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस स्थायी समितीची निवडणूक लढणार नसल्याचे विरोधी पक्षनेते योगेश बहल यांनी यापूर्वीच जाहीर केले आहे. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार उभा न केल्यामुळे सावळे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. सीमा सावळे या तिसऱ्यांदा महापालिकेवर निवडून आल्या आहेत. स्थायी समितीतील सर्वात ज्येष्ठ सदस्य म्हणून त्यांना अध्यक्षपदाचा मान देण्यात आला आहे. यापूर्वी दोनदा त्या शिवसेनेच्या उमेदवार म्हणून निवडून आल्या होत्या. यावेळी भाजपच्या तिकिटावर नगरसेविका होत त्यांनी हॅट्रिक केली आहे. आतापर्यंत स्थायी समितीतील भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणाऱ्या सीमा सावळे यांच्या हातात आता महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या येणार असल्यामुळे आता त्या किती पारदर्शक कारभार करतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
आणि पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी आज माझा या ठिकाणी माझी नियुक्ती केली किंवा निवड केली, त्यासाठी मी त्यांचे शतशः आभारी आहे. शहराध्यक्ष लक्ष्मणभाऊ जगताप असतील, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे असतील, आझमभाई पानसरे असतील, पालकमंत्री गिरीश बापट असतील, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रथम नागरिक नितीन काळजे साहेब असतील.